आज रात्री टायमिंग माहिती नाही, परंतु साडेपाच सहा वाजता ज्यावेळेस बातमी कळाली, आईवडिलांनी पाहिलं, त्यावेळेस अमोल अशोक दौंड हा वीस वर्षाचा तरुण गेल्या आंदोलनामध्ये तो रस्ता रोको असेल किंवा वाडगावला असेल, पप्पू केदार या गावचा भाचा जावई असल्या कारणाने, त्यातल्या त्या दौंडाचा जावई असल्या कारणानं त्याच्यावरती जे प्रभाव झाला, त्यांनी आपली जीवन यात्रा या ठिकाणी फाशी घेऊन संपवली. परंतु हा मुद्दा निश्चित स्वरूपात त्या गावकऱ्यांच्या लक्षात असा आला की आई वडिलांना चुलत्याला ते एवढंच सांगायचा, आई वडील अडाणी असल्या कारणाने एवढंच सांगायचा की आपल्या जातीचं काही खरं नाही, आपल्या जातीचं काही खरं नाही, आई वडिलाला आरक्षण, एस टी आरक्षण ही काय भूमिका कळत नाही. परंतु त्यांनी आल्यानंतर जे सांगितलं, त्यानंतर नातेवाईक असतील, गावातील वडीलधारी मंडळी असेल, तरुण मित्र असतील, सगळ्यांनी हा निर्णय घेतला की सक्षम अधिकारी तहसीलदार असेल किंवा प्रांत असेल तो आल्याशिवाय डेड बॉडी खाली घेऊन दिली जाणार नाही. जरी गावचा सरपंच असेल, परंतु लोकांच्या भावना डोळ्यापुढे ठेवून, आई वडिलांच्या भावना, नातेवाईकाच्या भावना डोळ्यापुढे ठेवून आम्ही ह्या निर्णयाशी पोहोचलेलो आहोत. आता पोलीस प्रशासनातले अधिकारी कर्मचारी आलेले आहेत, परंतु आम्ही या निर्णयाशी याच्यामुळे पोहोचलो की या लोकांच्या ज्यांच्यावर आज दुःखाचं डोंगर कोसळायला, या लोकांच्या भावना निश्चित स्वरूपामध्ये आम्ही या मांडल्या पाहिजे म्हणून आम्ही निर्णय घेतला. तहसीलदार साहेब या ठिकाणी येणार आहेत, जेवढ्या जेवढ्या लवकर येतील तेवढ्यानंतर ती प्रोसिजर चालू ठेवणार आहोत आम्ही. आम्ही कोणतीही डेड बॉडीची अवहेलना होऊ देणार नाहीत, तेव्हा आमचा धर्म नाही, कारण आम्ही भगवान बाबाचे पाईक आहोत, त्यांचे संस्कार आमच्या समाजावरती निश्चित स्वरूपात झालेले आहेत. म्हणून या आरक्षणासंदर्भामध्ये त्यांनी आपलं स्वतःची जीवन यात्रा संपवली. मी प्रशासनाला एक हात जोडून कळकळीची विनंती करतो की इथून पुढच्या काळामध्ये तरुण वर्गाला अगदी लवकर भावतं म्हणून अजून किती जीवन यात्रा संपवायच्या, किती जीवन मुलांनी जीवन संपवायचं, म्हणून आपण प्रशासनाने याच्यावर कुठेतरी ठोस कारवाई करून लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे, एवढी आमची भावना आहे.